नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासकाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसे येथील 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. साधारणतः महाबळेश्वर साईडला पावसाचे ढग आहे. तिथून बेळगाव, हैदराबाद, जालना ह्या ठिकाणी पावसाचा ढगाळ हवामान परिस्थिती आहे. आणि उत्तर भागात जास्त झाशी, कोटा, फैजाबाद ह्या साईडला ढगाळ हवामान परिस्थिती सध्याची आहे. पावसाचा जर विचार करायला गेला रात्रीतून तर आद्य लाखणी, गोधनगाव ह्या साईडला साधारण पावसाचा ढग आहे. तो थोडा वेळ पडेल, पाऊस उघडी होईल. आणि इकडे उमरखेडच्या भागात सुद्धा थोडासा पावसाचा ढग दिसून येतो आहे. हलक्याचे थेंब पडतील, तेही पाऊस उघडी पडेल. आणि इकडे वर्धा साईडला, वर्धा, देवली आणि इकडे कोल्हापूर, वर्धामध्ये त्या साईडला कोल्हापूर आहे, त्या कोल्हापूर साईडला पावसाचा ढग दिसून येतो. सेलू आणि मंगलोर ह्याही परिसरात पावसाचा साधारण ढग दिसून येतो. तो थोडा वेळ पडेल, उघडी पडेल. इकडे खुदोनापूर, चिखली, अहमदापूर आणि खेलवाड ह्या भागात पावसाचे साधारण ढग दिसत आहे. बुलढाणा आणि मुटला ह्या परिसरात सुद्धा पावसाचा ढग दिसून येतोय, पण तो पाऊस काय जास्त वेळ राहणार नाही आहे. रात्रीतून साक्री, पिंपळनेर, साक्री, डोमकिनी आणि अमोली ह्या परिसरात सुद्धा हलकासा पावसाचा ढग दिसून येतोय. आणि चंदवाड आणि मनमाड ह्या साईडला सुद्धा पावसाचा ढग दिसत आहे, हलकी रिपरिप शक्यता आहे. वारुड, मुलटी, अमला आणि सुन्नर ह्या परिसरात चांगला पावसाचा ढग दिसतोय. रात्रीतून पाऊस पडण्याची शक्यता तिथं वाटत आहे. पहाटेचं हवामान तापमानाचा विचार करायला गेला तर 28 ते 30 सेंटीग्रेड, 3 सेल्सिअस तापमान संपूर्ण महाराष्ट्रात राहणार आहे. महाराष्ट्र रात्री उष्णच राहणार आहे. कर्नाटकसुद्धा 24, 28, 30 सेल्सिअस तापमान कर्नाटकातसुद्धा राहील. <clears throat> रात्रीतून उकाडा असेल. बेटूल, चिंदवारा ह्या साईडला सुद्धा दुपारी लवकरच पावसाला तिकडून सुरुवात होणार आहे. आणि दुपारचं तापमान जर पाहायला गेलं तर 42, 43 सेंटीग्रेड, सरासरी 44 सेंटीग्रेड, 40+ तापमान सर्वत्र असणार आहे कर्नाटक व महाराष्ट्रात. <clears throat> त्यामुळं महाराष्ट्र, कर्नाटक उद्या तापमानार आहे, तापमान वाढ तापणार आहे. पावसाचा विचार करायला गेला तर जुन्नर आणि खेड परिसरात स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता वाटत आहे. तिथून <clears throat> Satara परिसरात सुद्धा, जेजूर परिसरात पावसाचे ढग, उद्या पाऊस पडायची शक्यता वाटत आहे.
आणि महाबळेश्वरला पाऊस बऱ्यापैकी चांगला आहे. मेढा, वाई परिसरातसुद्धा बऱ्यापैकी पावसाची उद्या ढग आहे आणि पाऊसही पडणार आहे असे दाखवत आहे. माड, उत्तूर, गारवाडी, गारगाव ह्या परिसरात हलका मध्यमचा पाऊस असे आहे. आणि इकडे येलोरा, गुंपाये आणि दौलताबाद ह्याही परिसरात पावसाचे ढग दिसतात. सिल्लोड आणि पासावर ह्या भागात सुद्धा, पेशावर ह्या भागात सुद्धा पावसाचे ढग दिसत आहेत. उद्या या भागात पावसाची शक्यता वाटते. बुलढाणा परिसरात सुद्धा पावसाची शक्यता वाटत आहे. आणि तिथून पुढे बऱ्याच ठिकाणी जागोजागी आहे पावसाचा जोर. लोणार आणि मेहकर ह्या सुद्धा भागात सुद्धा पावसाचा काहीसा जोर आहे. जोर काय उद्या तेवढं तीव्र नाही आहे. आणि बेळगाव, अहेरी, कर्नाटकातसुद्धा <clears throat> हलक्या पावसाचा जोर दिसतोय. सर्वत्र जागोजागी जोर नाही आहे, काही ठिकाणी आहे. रामनगर आणि रामनगर, दांडेली या परिसरातसुद्धा पावसाचा जोर आहे. <clears throat> एकंदरीत काय आहे, फक्त या भागात पाऊस पडणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नवीन असाल तर चॅनलला लाईकसुद्धा करत चला, व्हिडिओला लाईक करत चला. शिर्शी, सिद्धापूर ह्याही भागात स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता आहे. एकंदरीत पाहता पावसाचा उद्या अंदाज सांगायला गेला तर स्थानिक वातावरण म्हणून पावसाची शक्यता बनत आहे. कापशी, चंद्रपूर, गोंदिया ह्या परिसरात स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता आहे. कापशीला जरा बऱ्यापैकी चांगला पाऊस दिसतोय. कल्याण, डोंबिवली, इगतपुरी, जुन्नर, खोपोली, खेड ह्याही परिसरात एक दोन ठिकाणी स्थानिक वातावरण बनेल. चिपळूण, सातारा म्हणजे महाबळेश्वर, कराड, वाडूज, विटा ह्याही परिसरात एक दोन ठिकाणी स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता वाटत आहे. कोल्हापूर, राजापूर, सावंतवाडी, निपाणी, सांगलीचा पश्चिम भाग याही परिसरात स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता वाटत आहे. आणि इकडे बेळगाव परिसर, गोवाचा पूर्व भाग ह्याही परिसरात, दांडेली या परिसरात स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता आहे. उद्याचा जोर जरी पावसाचा जोर जरा कमी आहे, पण जागोजागी स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता आहे. सरसकट नाही आहे. पण हे मॉडेल असं सांगते की उत्तर भागातून, आता हे दाखवलं, उत्तर भागातून उत्तर महाराष्ट्रात पाऊस चांगला आहे, उत्तर भारतापर्यंत पाऊस चांगला आहे आणि दक्षिण टोकाला पाऊस चांगला आहे असं दाखवत आहे. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या.